आज जरा या रवाईच दौरा मारायला चिंचा काढायला. सकाळ सकाळी याचं कारण असं होतं भावानं, या चिंचा काढून आणि आपल्याला जायचं होतं कोल्हापूरला. आणि त्यात विषय कसा आहे माहिती आहे का, उन्हातान्हाच्या आधी सगळी कामं आवरलेली बरी हो. बघता बघता अर्ध्या तासात म्हणजे अर्ध पोतभर आपण चिंचा काढून घेतली आणि तेवढ्यातच आपल्याला झाडाला लटकलेल्या चिमण्यांची घरटी दिसली. त्यातलंच आहे की नाही एक खाली पडलं होतं. आता जिथनं पडले तिथं तर काय लावू शकत नव्हतो, त्यामुळे की नाही व्यवस्थित त्याला एका झाडाच्या फांद्याला अडकवलो, कारण यात एक अंड बी. हे सगळं करता करता आमच्या चिंचा बी काढून झालते. हे वज्ज आपलं खांद्यावर घातलं आणि गाडीपाशी आलो बघा आणि म्हणलं आता घरचा रस्ता धरा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कशी आहे माहिती आहे का, हातकणंगल्याला आपण आलोय आणि आपल्या मित्राची गाडी घेतली नाही असं कवाच होत नाही. जाता येता नुसता हात करून का होईना आपण भावाला आपल्या जायला. पण आपल्या भावाला म्हणलं आज जरा गडबड आहे, पुढच्या वेळेला नक्की निवांत थांबतो. रवाई बाहेर पडल्यामुळे आम्हाला नाश्ता करायला मिळाला नव्हता म्हणताना डेक्कनवर आलो. गरगरीत मस्तपैकी पुलावर आहे की नाही मागच सरकून ताव दिला. आपलं पोत घेऊन घराकडे आलो आणि कापडा बदलून निघालो डायरेक्ट कोल्हापूर. कारण विषय कसा आहे माहितीये का, वेळेला महत्व देणं लय गरजेचं असते, कारण एकदा वेळ निघून गेली परत बोलून काय फायदा नाही. त्यामुळे 120 मिनिटात रावल्याच्या घरात सगळं आपलं साहित्य पोच केलं बघा आणि पोतं रावल्याच्या घरात ठेवून डायरेक्ट युटर्न मारून घराचा रस्ता धरला. कारण आपला पाऊस अण्णा कवा दणका देईल काय सांगता येत नाही. कापड वाळायच्या आधीच बोंब चालू आहे, त्यात भिजायचे आपल्याला काही सुद्धा हौस नाही. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो भावानो, उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो साऊंड लव्हरसाठी असणार आहे आणि ते पण एकदम दणक्यात. त्यामुळे साऊंड लव्हर जर कोण असतील तर आत्ताच फॉलो करून ठेवा.